हे कालचा विषय केलेला ना मुख्यमंत्री साहेब, तुम्ही बोललेला आता हा मुद्दा पोलीस भरती गुंडांना तिथंच थांब.
हो ना, हो. दादा, असं होतं साहेब, हे सामान्य प्रशासनाचा 3 मार्चचा GR होता ना, त्याच्यामध्ये फक्त आपल्याला 4 महिन्याची मुदतवाढ करून आम्हाला पोलीस भरतीमध्ये एक संधी देण्यात यावी आमचा असा मुद्दा होता. पण आम्हाला, मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला निवेदन दिलं.
काल झाला विषय. काल स्वतः साहेबांनी, मी आम्ही दोघं होतो, स्वतः CM साहेबांनी रेशमी शुक्लाला जे आहेत त्यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं की 2021-22ला जी भरती निघाली होती त्याला ती मुदत वाढ द्यायची.
हां. पण हां हां, त्याच्यात आमचं वय बसत होतं,
असं काल त्यांनी
हो.
22-23 मध्ये आमचं वय बसत होतं, पण त्यांनी तीच भरती 2024 मध्ये टाकली, त्याच्यामुळे आमचं लॉस झालं.
झाला विषय तो.
आणि अजून एक गोष्ट, आता हॉल तिकीट पडलेले आहेत, ग्राउंड चालू केलेले आहेत म्हणजे प्रशासनाने, तर आता आम्हाला चान्सच नाही आहे.
आम्ही ऐकून घ्या,
आमची पळपळ होऊ लागली आणि आम्हाला दादाशिवाय पर्याय नव्हता, म्हणून आम्ही दादाकडे आलो. याच्या अगोदर आम्ही 8 महिन्यापासून सगळ्यांना निवेदन देतोय, जवळपास 188 आमदारांना आम्ही निवेदन दिलेले आहे. स्वतः तुमच्याकडे बी आलतो, साहेबांकडे आलो होतो 6 महिन्यापूर्वी, पण आमचा मार्गी कोणी लावला नाही मुद्दा.
आम्ही स्वतः
नाही ना, काल मी
काल आम्ही गाडी
झालं आता ते ते झालं तर
CM साहेबाला बोललो, मामा पण होते आणि राजे साहेब म्हणजे देसाई साहेब आणि सावंत साहेबाला पण जेवढे आत्तापर्यंत कामं सांगितले त्यांनी पुरे केलेले. मी भूषण बळच गात नाही कोणाचं, माझा स्वभाव वेगळा आहे.
बाबू फोन लावून दिला, फोन लावून दिला.
काल त्यांनी ताबडतोब घेतलं, मी ताबडतोब सांगितलं तुम्ही लावते मार्गी.
दादा, फक्त विषय असा झाला, हा चालतं, फक्त
हे एकदा लावीन म्हणले आणि मला माहिती आहे बाबा लावते मी. मी दुसऱ्याची कशी गॅरंटी देत नाही कधी कधी.
फक्त एक चान्स आहे, एवढी रिक्वेस्ट आहे आमची पोलीस भरती.
आम्हाला फक्त एक चान्स द्या. आम्हाला मायबापांना,
सांगतोय ना, ह्यो सांगतोय ना.
आता मनोजींनी ऐका ना,
सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहेत ते.
आता तुम्ही ते विषय त्याला पुन्हा हे नका करू.
मनोजींनी आता सांगितलंय ऑलरेडी
तुम्ही स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. काल त्यांचा जेव्हा CM साहेब स्वतः जरांगे पाटलाशी बोलले, त्यांनी त्यांचं बोलणं झाल्याबरोबर DG मॅडमला फोन लावला, त्याला मुदतवाढ देण्यासंदर्भामध्ये त्यांनी त्यांना आदेशित केलेले आहे. 1-2 दिवसात त्याचा रिझल्ट येईल म्हणून आता तो हा
आणि आज पुन्हा एकदा
आणि मी आज
स्वतः स्वतः सावंत साहेब आलेले ते
सावंत साहेबावर उद्देश करून देऊ
आणि विशेष म्हणजे आम्ही दोघं गाडीत होतो, मीच लावून
सांगतील. ओके, आम्ही गाडीत बसून त्यांना फोन लावला.
आणि यांच्या दोघांच्या मागं लागून मी करून घ्यायला लागलो.
दिला.
बस का मग सावंत साहेबाला मागं केला.
चालतंय चालतंय, धन्यवाद सर.
लेकराचं तुमचं कल्याण होणार, त्यांचा तर काय उद्देश आहे आणि आमचा तर काय उद्देश, तुमचं कल्याण होणार.
फक्त आम्हाला आहे ना आता हे हॉल तिकीट थांबावं आणि हे पावसात हे जे ग्राउंड होतंय ना साहेब, हे पावसात नाही व्हावं, कारण आमचे काय होतंय, पावसामध्ये ग्राउंड झाल्याच्या नंतर साहेब पळता बी येत नाही.
एवढी मागणी आहे.
नाही नाही, थांब थांब, पण पावसात सगळ्याचेच होतील ना का तुमचे एकट्याचेच असेल?
नाही नाही, असं आता ज्या दिवशी पाऊस आहे त्या दिवशी पावसातले मुलांचे होते.
पण सगळ्याचेच होईल
हे ऐकून घे,
नाही नाही, काय हरकत नाही.
ना रूल असेल तर, मग
नाही नाही,
4 महिने जर वाढले तर आणखी
मी सोडून देऊ,
एक मिनिट ऐकून घे.
लोक एजबार होतील.
बरं ठीक आहे, बरं बरं,
फक्त तुमचं हे करू करायचं राजेश
हा बरोबर.
चालतंय.
साहेब, ते हे करावंच लागेल.
17 का 18 हजार भरती
ते ग्राउंड कधी करायचं काय ते त्यांचा
हां,
किती?
निर्णय, पण हे वाढवा 4 महिन्याची मुदत,
17,000.
जरांगे
2 लाख पोरांचं कल्याण होईल.
बरं,
17 का 18 हजार,
आणि हेच पोरं तुम्हाला दुवा देते, 2 लाख पोरं मी थोडे नाही ते. आणि सगळ्या जाती धर्माचे सह्या आहेत मला वाटतं खाली सगळे पोरं आहेत सगळ्या जाती धर्माचे.
हो, आपल्याकडे निवेदन दिलं त्याच्यात
17 का 18 हजार भरती.
सर. 2.5 लाख, जवळपास 1.5 ते 2.5 लाख मुलं असे आहेत की भरतीपासून आता वंचित राहिलेले आहेत, त्यांना चान्स भेटलेला नाही.
त्यामुळे असं त्याला पाऊस लागायचा असं नाही करायचं, उन्हाळ्यातला त्रास होतो जास्त.
आता काय सांगितलं, स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी काल फोन केलेला आहे.
चाल,
मी पण आता मुंबईला गेल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यातनं सकारात्मकच निर्णय होईल.
हो चालते सर,
पण जे मनोजींनी आता सांगितलं की ग्राउंड कधी करायचं, काय करायचं, हे काय मला.
चालतंय.
आमच्या हातामध्ये
कधी पण घ्या, काही अडचण नाही.
हो, चालतंय. त्याचं
ते
आम्हाला
काही नाही, फक्त
शेवटी एक
फक्त एक चान्स द्या.
आम्हाला एक चान्स भेटावा एवढीच
मिनिट ताई, एक मिनिट. ते फक्त ह्या मुलांसाठी होणार नाही, सगळ्या महाराष्ट्रातल्या मुलांसाठी होणार ना. त्यामुळे ज्या तारखा ते ठरवतील. आपल्याला मुद्दा काय आहे की हे पुढं कट करायचं.
हो, चालेल.
काल बोललेले आहेत दोघांच्याशी.
हे बघा भाऊ, आपल्याला मेहनत का करायची,
सभागृहात हा विषय
नाही नाही, बिलकुल बिलकुल.
पावसाळ्यात काय आणि उन्हाळ्यात काय, ती सरकारचं रूल. फक्त सरकारकडे एक विनंती करू शकतो की लेकराचं आयुष्य बरबाद होऊन 4 महिने वाढवून द्या त्यांना, म्हणजे ते तुमची मुदत गेली, ते वाढवायला काल तयार होते.
हां,
आज सावंत साहेब आहेत, हे नसते, मी या दोघांच मागं लागलोत म्हणून समजायचं बस का.
चालतंय चालतंय.
माझ्या हातात तेवढं
काल लगेच फोन लावला ना काल.
ताबडतोब ना. हे होते ना, समोर होते ना, हे समोर होते ना, समोर होते ना.
हां, मी आलो होतो ना समोर, मस्त लावलं होतं, पण आम्ही पण त्यांना
ठीक.
ठीक आहे,
जवळपास 7-8 महिन्यापासून.
सावंत साहेब एवढं तुम्हीच लक्ष घाला, कल्याण होऊन द्या लेकराचं.
झाला भाषण.
हां, चाल चल.
चला.
अरे.